I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक अकरा ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. मराठ्यांचं वादळ उद्या नगरमध्ये धडकणार. महाशांतता रॅलीची Maratha बांधवांकडून जय्यत तयारी सुरू. नगर बीड परळी रेल्वे धावली. ताशी एकशे तीस किलोमीटर वेगाने अमळनेर ते विघनवाडी अंतराची चाचणी, ग्रामस्थांकडून स्वागत. नगर सोलापूर रस्त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय टोल आकारू नका, खासदार Nilesh Lanke यांनी संबंधित अधिकाऱ्यांना भरला सज्जड दम. निळवंडे कालव्याचं पाणी शेवटच्या शेतकऱ्यांना मिळण्यासाठी योग्य नियोजन करा, जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या सूचना. Sarda महाविद्यालयातील ई सेवा केंद्र राज्यातील आदर्श मॉडेल केंद्र बनावे, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांचं प्रतिपादन. बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांची चौकशी करा, खासदार Nilesh Lanke यांची केंद्रीय मंत्री वीरेंद्र कुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. ऐन पावसाळ्यात पंचावन्न हजार जनता टँकरच्या पाण्यावर, जिल्ह्यात एकतीस गावे आणि एकशे त्रेपन्न वाड्या वस्त्यांमध्ये टंचाईची परिस्थिती. भारतीय जनसंसदेचे जिल्हा रुग्णालयासमोर धरणे, दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आरटीई अंतर्गत प्रवेशासाठी नगर जिल्ह्यात आठशे शहाऐंशी जागा रिक्त, आता प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना मिळणार संधी. श्रीरामपूर येथे गुटखा तस्करांवर छापा, नऊ लाखाचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.